भारतीय विद्यापीठ पोलीस स्टेशन, पुणे शहर बालकाकडुन ५,६०,००० रुपयांचा 53.5 ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने केले हस्तगत. भारतीय विद्यापीठ पोलीस स्टेशन भारतीय न्याय संहिता कलम 305 अन्वये गुन्हा दाखल आहे. दाखल गुन्ह्यातील अज्ञात आरोपीचा वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री सावळाराम साळगावकर यांनी तपास पथकाचे अधिकारी पोलीस उपनिरीक्षक निलेश मोकासी व अंमलदार यांनी आरोपीचा तात्काळ शोध घेण्याबाबत मार्गदर्शन करून सूचना दिल्या होत्या. त्यानुसार भारतीय विद्यापीठ पोलीस स्टेशन तपास पथकाचे अधिकारी व अंमलदार हे आरोपीचा शोध घेत असताना पोलीस अंमलदार मंगेश पवार, महेश बारगावकर, अभिनय चौधरी यांना सदरचा गुन्हा विधी संघर्षात बालकाने केल्याने निष्पन्न झाल्याचे त्यास ताब्यात घेऊन त्याच्याकडून नमूद गुन्ह्यातील चोरी केलेले ५,६०,००० रुपयांचे 53.5 ग्रॅम वजनाच्या सोन्याचे दागिने हस्तगत करण्यात आलेले आहेत. सदरची कामगिरी माननीय पोलीस आयुक्त पुणे शहर श्री अमितेश कुमार, माननीय सहपोलीस आयुक्त पुणे शहर रंजन कुमार शर्मा, माननीय अप्पर पोलीस आयुक्त पश्चिम प्रादेशिक विभाग प्रवीण कुमार पाटील, माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ 5 श्रीमती स्मर्तना पाटील, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त स्वारगेट विभाग राहुल आवरे यांच्या मार्गदर्शनाखाली भारतीय विद्यापीठ पोलीस स्टेशनकडील वरिष्ठ पोलीस निरीक्षक साळगावकर, पोलीस निरीक्षक राहुल कुमार खिलारे व तपास पथकातील अधिकारी पोलीस उपनिरीक्षक निलेश मोकासी, पोलीस अंमलदार महेश बारवरकर, मंगेश पवार, सचिन सरपाले, सचिन गाडे, निलेश खरमोडे, मितेश चोरमले, अभिनय चौधरी, सागर बोरगे, तुकाराम सुतार यांच्या पथकाने केलेली आहे. Jan Hakka Times सोबत संपादक आरती बाबर आणि उपसंपादक अकबर शिकलकर.